इंटरनॅशनल क्राईम ट्रिब्युनलने sheikh Hasina यांना फाशीची शिक्षा सुनावल्यामुळे चर्चा खूप होते, पण रियालिटी जशी दिसते तशी नाहीये. ॲक्च्युली ज्या ट्रिब्युनलने ही शिक्षा सुनावली आहे त्याच्या नावामध्ये इंटरनॅशनल असल्यामुळं हे संयुक्त राष्ट्रसंघाच्या कोर्टासारखं असल्याचा गैरसमज अनेकांचा झालाय. पण खरं तर हे बांगलादेशच्या संसदेनं बनवलेलं देशांतर्गतच ढाकामध्ये असलेलं एक विशेष न्यायालय आहे. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये sheikh Hasina यांचे वडील शेख मुजीबुर रहमान यांच्या सरकारने crime against humanity, crime wars आणि जेनोसाईडमधील आरोपींच्या विरोधामध्ये कायदा आणला. दोन हजार दहामध्ये sheikh Hasina यांच्या सरकारने या कायद्याला एक डेडिकेटेड इंटरनॅशनल क्राईम ट्रिब्युनल बांगलादेशची स्थापना केली. गेल्या दशकभरामध्ये शेख हसीना सरकारने या ट्रिब्युनलचा वापर करून सरकारच्या विरोधामध्ये कारवाया करणाऱ्यांना मृत्यूदंड दिल्याचा आरोप त्यांच्यावरती होत राहिलाय. आता सतरा नोव्हेंबरला याच ट्रिब्युनलने ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या आंदोलनामध्ये चौदाशेहून अधिक आंदोलक मारले गेल्याचा ठपका ठेवत sheikh Hasina यांना फाशीची शिक्षा सुनावली आहे. त्यासाठी बांगलादेशने शेख हसीनांच्या प्रत्यार्पणाची मागणी केली आहे. पण अशा प्रकारे प्रत्यार्पणाची भारताची पॉलिसी नसल्यामुळे या प्रकरणी ट्रिब्युनल शिक्षेला स्थगिती देईल का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे.